यश मिळेपर्यंत थांबू नका. प्राचीन काळी एका राजाचा युद्धात पराभव झाला होता. त्याचे सर्व सैनिक मारले गेले. राजा कसातरी जीव वाचवून जंगलात पळून गेला. सैनिक त्याचा पाठलाग करत होते. शत्रू सैनिकांपासून जीव वाचवण्यासाठी तो एका गुहेत लपला. सैनिक जंगलात राजाला शोधत फिरत होते. शेवटी ते त्या गुहेत पोहोचले जिथे राजा लपला होता. गुहेत राजाचा शोध घेतला, पण सैनिकांना तो सापडला नाही. बाहेर येताना सैनिकांनी गुहा मोठमोठ्या दगड घालून बंद केली. गुहा खूप खोल होती. राजा आत लपला होता. तो खूप थकला होता. भूक आणि तहान यामुळे तो दयनीय वाटत होता. त्याच्या अंगात ताकद उरली नव्हती. जेव्हा शत्रूचे सैनिक गुहा बंद करून निघून गेले, तेव्हा राजा आता आपले आयुष्य संपले असा विचार करून आत बसला होता. आता तो कधीही गुहेतून बाहेर पडू शकणार नाही, कारण गुहा मोठमोठ्या दगडांनी बंद केली गेली होती. राजा निराश झाला. तेव्हा त्याला त्याच्या आईची एक गोष्ट आठवली. त्याची आई म्हणायची की काहीतरी कर, असे मरू नकोस. हे लक्षात येताच राजाला पुन्हा ऊर्जा मिळाली. प्रयत्न केल्याशिवाय हार मानू नये असे त्याचे मत होते. राजाने गुहेच्या प्रवेशद्वारावरील दगड हटवण्याचे काम सुरू केले. अथक परिश्रमानंतर राजाने मोठे दगड हलवले. कसातरी राजाने बाहेर पडण्यासाठी छोटीशी जागा तयार केली. राजा गुहेतून कसाबसा बाहेर आला आणि आपल्या मित्र राजाकडे पोहोचला. त्याने आपल्या राज्यावर आलेले संकट मित्र राजासमोर सादर केले. थोड्या काळानंतर राजाने मित्र राजाच्या मदतीने आपल्या शत्रूचा पराभव करून आपले राज्य परत मिळवले.
जोपर्यंत आपण यश मिळवत नाही तोपर्यंत आपण हार मानू नये. ज्या क्षणी आपण हार मानतो त्या क्षणी आपण नेहमीसाठी अपयशी ठरतो. म्हणून सतत प्रयत्न करणे चालू ठेवले पाहिजे.